वळूया पुढच्या बातमीकडे. बातमी आहे बीडच्या राजकारणातून. बीडमध्ये राष्ट्रवादीला धक्का बसलेला आहे. बजरंग सोनवणे यांचा राशपत पक्षप्रवेश झालेला आहे. पुण्यामध्ये शरद पवार यांच्या उपस्थितीमध्ये हा पक्षप्रवेश सोहळा पार पडला. त्यामुळे राजकीय घडामोडीतली ही अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. पुण्यामध्ये शरद पवार यांच्या उपस्थितीमध्ये हा पक्षप्रवेश झाला. बजरंग सोनवणे हे गेल्या काही दिवसांपासून राशपात पक्षप्रवेश करतील आणि त्यांना उमेदवारी मिळणार अशा चर्चा होत्या. त्यानंतर त्यांनी बुधवारी पक्षप्रवेश केलेला आहे. आता येत्या काळामध्ये त्यांना बीडमध्ये उमेदवारी राजपकडून दिली जाते का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. दरम्यान हा पक्षप्रवेश झाला, या संदर्भात जयंत पाटलांनी काय प्रतिक्रिया दिली पाहूयात.
बांध फोडलेला आहे, आता पाणी व्हायला सुरुवात झालेली आहे. हळूहळू अनेक जण बांध फुटल्यामुळं बाहेर पडायला उत्सुक आहेत आणि म्हणून आज बजरंग बाप्पांच्या प्रवेशाला जास्त महत्व. बजरंग बाप्पा पवार साहेबांच्या शेजारी येऊन बसलं आणि असा नुसता फोटो निघाला तरी त्याच्या डिस्क्वालिफिकेशन बद्दल कारवाई लगेच सुरू होती.
दरम्यान बजरंग सोनवणे यांनी जय महाराष्ट्र वृत्तवाहिनीशी केलेली चर्चेचा काही भाग आपण पाहूयात.
नाही, आदरणीय पवार साहेबांकडून मला कुठलं आश्वासन दिलं नाही किंवा मी त्यांना तसं काही मागणी केली नाही. मी माझ्या जीवनामध्ये कुठल्याही राजकीय नेत्यांना, जे माझा आत्मा आहे अजितदादा पवार साहेब किंवा धनंजय मुंडे साहेब, यांनाही माझ्या राजकीय कुठली महत्वाकांक्षा किंवा राजकीय कुठलं पद मी मागितलेलं नाहीये.
जी.
पण या सगळ्या गोष्टी करत असताना मी राजकारणात काम करत होतो. राजकारणात काम करत असताना राजकीय काम करतोय हे करताना मला फक्त एकच माझी इच्छा आहे की आपण स-, स-, प्रयत्न करून आपल्या कार्यकर्त्यांच्या जीवावर कार्यकर्त्यांसाठी काम केलं पाहिजे.
दरम्यान बजरंग सोनवणे यांच्या पक्षप्रवेशानंतर शरद पवार काय म्हणाले पाहूयात.
जो काही पक्षाचा निर्णय असेल तो आम्हा सगळ्यांना मान्य आहे. बीड जिल्ह्याचा कार्यकर्ता एकत्र राहून पुन्हा एकदा जी काही मागच्या निवडणुकीत कमतरता आली ती कमतरता दूर करून यश संपादन करण्याच्यासाठी प्रयत्नाची पराकाष्ठा करेल. ही जी भूमिका त्यांनी मांडली त्याबद्दल त्यांच्या आणि सर्व कार्यकर्त्यांना मी अंतःकरणापासून धन्यवाद देतो.